माझं नाव भुवन रमेश टांगमारे. आमच्या या स्वर्गात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
बास करा तुमच्या स्वर्गाच्या गप्पा. तुमचा स्वर्ग 7 नंतरच चालू होतोय.
आता हे कोण बोललं?
मीच बोलले.
बकुळा बकुळा, अगं तू तर निम्म्यातनं साथ सोडून स्वर्गातनं नरकात गेलीस.
काय काय बोलला सा?
अग म्हणजे नरकातनं स्वर्गात गेलीस असं म्हणायचं होतं मला. अगं आतापर्यंत आपल्या संसाराचा गाडा मी एकट्यानंच वडलाय आणि तू गेल्यावर आपल्या पोरीला मीच दूध पाजून मोठं केलंय.
अहो काय तरच काय वंगाळ बोलायला सा?
अगं म्हणजे डेअरीच, आपल्या मैत्री डेअरीच.
मैत्री डेअरी, आमचा पत्ता मारुती मंदिरामागे, वरचे गल्ली, तासगाव.
हा मग तीच सांगतोय ना मी बी.
मग आता पोरीच्या लग्नाचं बघा, म्हणजे मी डोळे झाकाय मोकळी.
I know you want it, but you're never gonna get it. तेरे हाथ कभी ना आने, माने ना माने कोई दुनिया ये सारी मेरे इश्क की है दीवानी.
मॉम, एकदा एकदा मरून पोट भरलं नाही का तुझं?
आली बघा भटक भवानी.
माझं नाव भवानी नाही, चमेली आहे. ते सांगायलाच डान्स केला.
म्हणून सांगतीया, हिच हात लवकर पिवळं करून टाका, नाहीतर कुणा संग तर तोंड काळ करल.
होय होय, फोन केलाय मी एका व्यापाऱ्याला, तो येणारच आहे आज.
व्यापारी? अहो पोरगी आहे आपली, मसरा आहे तुम्ही.
Mom, dad, shut up. काय म्हणून तुमच्या आई वडिलांनी तुमचं लग्न लावून दिलं काय माहिती?
म्हणजे का?
म्हणजे कोळशाच्या खाणीत हिरा टाकलाय आणि म्हणून मी ठरवलंय तुमच्या पसंतीनं लग्न करणार नाही.
मग काय आयुष्यभर गावच हुंदडत फिरायचं आहे?
नाही, माझं आता ठरलंय, आता मी स्वयंवरच करणार.
म्हणजे?
म्हणजे माझा नवरा मीच शोधणार.
हा?
नमस्कार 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 मंडळी, मी घरजाळे म्हणजे घनश्याम रवींद्र जाळे.
अहो हे चुकीच्या पत्त्यावर आलंय काय? शेजारी पाठवा त्याला.
आता हे कोण बोललं?
हा? हा, मीच बोललो की.
असले बी शौक आहे तुम्ही तुम्हासनी.
हो, अहो काय पण काय बोलतायसा.
मला एक कविता सुचल्या, आता बोलतच. तुम्हासनी हाय बाईच्या आवाजात बोलायचा शौक, तुम्हासनी हाय बाईच्या आवाजात बोलायचा शौक, आणि जर परत बाईचा आवाज काढला तर तुमच्या आईचा भाऊ भाऊ माझा मामा.
ओ घर जाये, तुम्हाला इथं कविता करायला बोलवलंय का माझं स्वयंवर करायला? आ?
थांबा, मुलासनी बोलवतं. शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला वर. अहो शिट्टी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेला वर. पोरी जरा जपून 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 दांडा धर, कारण येत आहे सरकारी नोकरीवाला गंगाधर. आता दुसरी एंट्री बर का मंडळी. रातच्याला येत नाही अजिबात झोप, कारण गल्लीत भुकत्यात कुत्री. अहो रातच्याला येत नाही अजिबात झोप, कारण गल्लीत भुकत्यात कुत्री. आणि आता दुसरी एंट्री घेत आहे MC छपरी.
छपरी छपरी ना बोलिया कर छोरी रे, इस छपरी की फैन ये दुनिया हो रही रे. छपरी छपरी ना बोलिया कर छोरी रे, इस छपरी की फैन ये दुनिया हो रही रे. मेरी माँ बोले जो बोली वो ना छोड़ू मैं, जब मेरी तरफ से क्लियर मैडम सॉरी रे. छपरी छपरी ना बोलिया कर छोरी रे, इस छपरी की फैन ये दुनिया हो रही रे.
आता तिसरा आयटम. हनीमूनला गेलो होतो लोणावळ्याला, तिथं खाल्ली चिक्की. अहो हनीमूनला गेलो होतो लोणावळ्याला, तिथं खाल्ली चिक्की. आणि आता तिसरी एंट्री घेत आहे IT park वाला विक्की. आणि माझी बायको तिथनच पळून गेली, तिच्या तर आईची चिक्की चिक्की म्हणत होत. चिक्की. आता मंडळी, आता चौथी आणि स्पेशल एंट्री. सतत करतो कष्ट दिन होया श्याम. अहो सतत करतो कष्ट दिन होया श्याम, काळ्या मातीत गाळतो कष्टाचा घाम. येत आहे असा शेतकरी राजा सखाराम.
शेतामध्ये राबणारा लेक काळ्या मातीचा, राखडा तो मर्द माझा आभाळाच्या छातीचा, वेडापिसा छंद असा लागला, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला.
हो मध्यस्थी, अहो काय चाललंय? सगळ्यांना पुढे उभा करून डान्स करायला लावालाय. अहो स्वयंवर आहे का ऑर्केस्ट्रा यो?
आता स्थळ आणलंय म्हटल्यावर ओळख करून द्यायला नको का?
ओ गण आहे. अहो आमची तर ओळख झाली, आता यांची पण ओळख करून द्या.
आ? काय म्हणलं रे ही?
अहो ते म्हणते आमची ओळख तर झाली, आता यांची ओळख करून द्या.
अर अहो यांची ओळख करून द्यायची राहीलच की. तर मंडळी, यो आहे मुलीचा बा आणि ह्याचं नाव आहे अ?
बुरटा.
अहो बरोबरच आहे की, तुम्हीच म्हणला नव्हता काय भुवन रमेश टांगमारे म्हणजे भुरटा.
अहो ओळख तर सगळ्यांची आवडली, पण ह्यातलं मला कोण आवडेल का?
आता माझं काम म्हणजे फक्त दाखवणं हो. स्थळ स्थळ. तर मंडळी, ही आहे पोरगी, हिला चांगलं खाल्लं वरण बघून घ्या.
याच कारणामुळे तुम्हाला तुमची बायको सोडून गेल्या. ठीक आहे, तर मग आपण या स्वयंवराला सुरुवात करूया.
हो घरजाळी, अहो तुमचं कुठं लागलाय बघायला, आमच्या लग्नाचं बघा इथं.
चला आता तुम्हाला पहिला मुलगा दाखवतो, चांगलं खाल्लं वरण बघून घ्या.
ऐ थांबा, आता फक्त मीच बघणार आणि मीच ठरवणार. कसं आहे, लग्न मला करायचंय आणि मी त्यालाच निवडणार जो मला सुखात ठेवल. त्यामुळे आता तुम्हीच सांगा मला, सगळ्यात जास्त सुखात कोण ठेवल मला?
अहो थांबा, मी बोलतो.
अहो तुम्ही काय बोलताय, आल्यापासून नुसतं पैसेच उधळायला लागलाय तुम्ही.
तेच म्हणतोय ओ मी. अहो तू म्हणजे काय ओ, पैसाच की.
अहो एवढं पैसा पैसा करताय, अहो पण तुम्ही नक्की करताय तरी काय?
अंतर ठेवून बोला.
मी पुण्याच्या IT पार्कात जॉब आहे.
खोट खोट बोलायचं नाही. अव नवले ब्रिज खाली फुग ऐकतय ही.
ए तुझ्या आया.
अहो पण तुमच्या राहण्या खाण्याचं काय?
ओ गण आहे, सांगा यांना.
अहो काय बी खर्च नाही बघा, कंपनीकडनं फ्लॅट मिळालाय, तो बी कसला, अहो 3 BHK, आणि त्या फ्लॅट खाली न्यायला आणायला गाडी बी येत्या, ती बी कसली, अहो 4 व्हीलर. आणि जेवणाचं म्हणचेला तर आचारी आणलाय, तो कुठनं, अहो हैदराबाद वरनं.
कुठला आचारी तवा वडापाव खाऊन दिवस काढतय ही.
म्हणजे पाहुणं बक्कळ कमवतोय की.
ओ नाही बाबा, इतका पैसा आहे तुमच्या पोरगीला राणी म्हणून ठेवतो बघा.
मग पाहुणं काय पक्का समजायचं का?
थांबा, तुमच्याकडे हाय बक्कळ पैसा. अहो पण मागच्या लॉकडाऊन मध्ये तुम्हा IT वाल्यांच्या नोकऱ्या गेलत्या, तशी उद्या तुमची बी नोकरी गेली तर?
तर काय?
अहो मी येईन की रस्त्यावर.
अहो पण
ते काय नाही, दुसरा पोरगा बोलवा. ह्यो पीस रिजेक्ट.
काय काळजी करू नका, अजून ढीग व्हरायटी आहे आपल्याकडं. Next item please. ए तू जा रे कोपरे.
मी आहे पुढचा.
तुम्ही काय करता?
मी बी नोकरीच करतोय, पण आपलं कसं आहे, माझी हाय सरकारी नोकरी, त्यामुळे कोरोना येऊ दे नाहीतर त्याचा बाय येऊ दे, <laughs> आपली काय नोकरी जात नाही बघा.
ओ मध्यस्थी, अहो पोराला बोलावा की, बापाला काय बोलावालाय?
अय छपरी, अरे तो 10 रुपयाचा गॉगल का डोळ्यावर ना आधी, मग तुला कळेल बाप आहे का पोरग ते. चाईच गचपण.
आणि कसं आहे मामा, सरकारी पगार हायच हो, आणि वरनं इकडचं तिकडचं बी खायला मिळतंय, त्यामुळं तुमच्या पोरगीला काय बी कमी पडत नाही बघा.
ठरलं तर मग पाहुणं, नोकरी बी आहे आणि पैसा बी आहे आणि कोरोना बिरोनाचं काय भ्या बी नाही. मग काय समजायचं का पक्क?
थांबा,
आता काय झालं?
अहो पगारावरची मलाई खाऊन खाऊन तो केवढा झाला बघा. म्हणजे थांबा, तुमच्याच भाषेत सांगती, पगारावरची मलाई खाऊन खाऊन झाला यो सांड, पगारावरची मलाई खाऊन खाऊन झाला यो सांड, उद्या लग्नानंतर अटॅक येऊन मेला तर लागल की माझी वाट वाट.
मग काय यो बी कॅन्सलच वी?
हो कॅन्सल.
जाऊ दे त्याच्या आईला, अजून ढीग स्टॉक आहे आपल्याकडं. आता एक काम करतो, दोघंच मी एकदमच बोलवतो, म्हणजे काय असेल ते होऊन जाऊ दे एकदाच. या रे तुम्ही दोघं. ऐका, पोरगी हाय लई हिमजिकल, काय बी विचारत्या, त्यामुळं ह्या दोघांसारखं तुम्हाला बी रिजेक्ट व्हायचं नसेल तर नीट उत्तर द्या. आणि ठरलंय तसं पैशाचं तेवढं डोक्यात ठेवा बरं का. वा रे पुढं वा.
हा इचारा इचारा इचारा, काय विचारायचं ते, आपल्याकडं सगळी उत्तरं रेडी आहेत.
हा हा, विचारा विचारा.
इचारा काय इचारा, तुम्हीच सांगा, तुम्ही काय करता, किती कमवता, खाण्यापिण्याचं कसं, आणि हो सगळ्यात महत्वाचं म्हणजे फिटनेस इम्पॉर्टंट.
मी रील स्टार आहे, ID लिहून घ्या, MC_chapri. 2,55,000 follower आहेत माझे. DM उघडलं का नाही प्रमोशनचा नुसता ढीगच असतोय बघा.
पैसा लय आपल्याकडं. आणि तुम्ही हो?
आ? म्हणजे शेती आहे बघा आपली घरची, म्हणजे 5 एकर शेती आहेच की, आणि 4-5 बैल बी आहे ती, आणि इसभर म्हशी आहे त्या, म्हणजे दूध दुभतं घरचं आहेच, आणि वरनं भाजीपाला ही आहेच की.
कुठलं काय तवा, आज्याची न बाची 40 एकर जमीन होती, बाईच्या नादापायी 35 एकर घालवली आणि आता 5 एकर शिल्लक राहिल्या आणि तीच आहे अवलाद.
बर, मग तुम्ही कमावता किती?
म्हणजे तरी बघा वर्षाकाठी एक 10 लाख राहतात की शिल्लक.
एका रीलचं 10,000 घेतोय बघा, आणि वर्षभरात 100 वर रील कुठंच जात नाहीत, म्हणजे 10-12 लाख रुपये राहत्यातच की.
बघा, म्हणजे पैशाचा प्रश्न तर सुटला आणि दुसरा प्रश्न म्हणजे फिटनेसचा. तर बघा ह्यो गडी अन्न कमी आणि प्रोटीनच जास्त खातोय, कशी बॉडी आहे बघा की मॉडेल गत. आणि ह्याच म्हणशीला तर ह्यो आहे रानातला रांगडा गडी, आणि ह्याच्यासारखा फिटनेस आहे का कोणाचा? त्यामुळं पुढचं काय बी विचारायचं असेल तर बिंदास विचारा तुम्ही.
अहो काय विचारा म्हणताय, झालो की पास आम्ही.
हा, म्हणजे दोघं बी पास.
मग काय आता दोघांसंग बी? अहो म्हणजे तसं नाही, ह्यो तिडा आता सोडवायचा तर कसा?
काळजी करू नका, आता ते बी मीच ठरवणार.
म्हणजे
म्हणजे मी तुम्हाला दोघांना बी 3 प्रश्न विचारणार, त्याची जो कोण योग्य उत्तर देणार त्याच्या बरोबरच मी लग्न करणार.
ओ मध्यस्थी, ही परीक्षा बिरीक्षा थांबवा, मला लगीन करायचंय आत्ता म्हणजे आत्ता.
ये अरे गप बसतोस का? अ तुम्ही विचारा, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा.
हा, तर समजा उद्या मी जर तुमच्यावर लग्नानंतर रुसले तर तुम्ही काय करणार?
मी तुमची समजूत काढणार.
हा हा, मी पण समजूत काढणारच की.
आणि तरी पण माझा राग गेलाच नाही तर?
तर मी तुझा राग जात नाही तोपर्यंत तुला मनवतच राहणार.
मग काय, मी बी ऐकतोय की, मी बी बनवणार.
आणि तरी पण माझा राग गेलाच नाही आणि मी 4 दिवस जेवणच बनवलं नाही तर?
जेवण करणार नाही म्हणजे तुझ्या तर आईचा चप्पल काढके. हा, जेवणाबरोबर मस्ती नाही.
आणि तुम्ही हो?
अहो त्यात काय एवढं, आयुष्यभर माझ्यासाठी भाकरी टाकणार तुम्ही, 4 दिवस मी स्वयंपाक करीन.
आता दुसरा प्रश्न म्हणजे समजा उद्या लग्नानंतर आपल्यात लय मोठा वाद झाला आणि मी घटस्फोट घेतला आणि तुमच्या प्रॉपर्टीवरच दावा लावला तर तुम्ही काय करणार?
तुम्ही म्हणजे माझ्या घरची लक्ष्मी होणार, त्यामुळे तशी वेळ आलीच तर जे काय आपलं आहे ते तू घेऊन जा. हा, पण एवढा आहे, माझ्या आईबानं कमवलेलं आहे ती काय माझं नाही, त्यामुळे ती काय मी देऊ शकणार नाही. आणि त्यापेक्षा बी महत्वाची गोष्ट म्हणजे मी तशी येळच येऊन देणार नाही बघा.
वा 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 पट्ट्या वा, अरे काय बोललायस. ओ छपरी, आता तुम्ही बोला काय बोलायचं ते.
माझं काय, अहो मला घटस्फोट देईल त्या पोरीसारखी कम नशिबी पोरगी कोण नसल. आणि झालाच घटस्फोट तर मला काय तोट आहे? उलट त्याच्यावर सॅड रील करून 40-50 हजार फॉलोअर वाढवूनच घेईन मी. हा, आणि राहिला प्रश्न प्रॉपर्टीचा तर तुम्हाला सांगतो, कधी प्रमोशनचा 5 रुपयाचा पेन बी मी सोडत नाही आणि प्रॉपर्टी देतोय मी.
हा, लेका तुला तवाच ओळखलाय मी, तू पक्का पेनचोर आहेस ते. अहो म्हणजे पेन चोर, पेनचोर.
चाबराटच दिसतंय की हे घर जाळं.
आता हे आणि कोण बोललं?
तिकडे लक्ष देऊ नका. अहो भुरट्यांना सवयच आहे बाईच्या आवाजात बोलायची.
हा,
अहो म्हणजे तेच हो, भुवन रमेश टांगमारे. ते सोडा सगळं. पोरगी बाई तुम्ही बोला हो.
तर माझा पुढचा आणि शेवटचा प्रश्न, समजा आपल्या लग्नानंतर मी अचानक हे जगच सोडून गेले तर?
ती आणि कुठं जातीस टवळे?
म्हणजे जर मी उद्याच्याला मेले तर तुम्ही काय करणार?
अगं माझं तर अख्खं जगच थांबल बघ. देव करो आणि असं काय व्हायला नको.
ओ छपरी, तो गॉगल काढा आणि घाला तुमच्या खिशात. खिशात खिशात म्हटलं, खिशात.
अहो उत्तर कसलं? असलं काय झालं तर मी येडाच होईन बघा.
मग मला सांगा, त्यानंतर तुम्ही दुसरं लग्न करणार?
अहो असं कसं? माझी बायको सोडून गेल्यावर मी लग्नाचा विचार सुद्धा करू शकणार नाही बघा.
आणि तुम्ही हो?
अहो तुम्हाला बोललो ना, मी तर येडाच होईन. मग येड्या माणसाचा काय भरोसा, करू अजून 1-2 लग्न.
झालं तर मग पोरगी बाई, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली तर मग आता अजून काही विचारायचं आहे काय?
नाही, आता माझं ठरलंय आणि मी ज्याला निवडलंय त्यो हाय.
त्यो हाय.
त्यो हाय.
कोण हाय?
त्यो हाय.
ओ घरजाळे, अहो कोणाबद्दल बोलते ही?
त्यांचा काय तो निर्णय त्याच सांगतील.
अगं कोण आहे सांग की.
त्यो हाय MC छपरी.
अग बाई, विठ्ठला पांडुरंगा, ह्यो दिस दाखवलास होय. त्यापेक्षा माझं डोळं कायमच का बंद झालं नाही?
अगं बकुळा बकुळा, तू तर आधीच मेल्यास.
जाते आता कायमची. आणि काय व, हीच का तुमचं संस्कारांनी पाजलेलं दूध?
2 मिनिट, 2 मिनिट, तुमच्या सगळ्यांचं फक्त एक मिनिट मला पाहिजे. धन्यवाद, तुम्ही आमच्या गल्लीत आलात. आमची गल्ली एवढ्या आउटसाईडला असून सुद्धा तुम्ही आमच्या गल्लीवर एवढं प्रेम दाखवलं, आमच्या नाटकावर एवढं प्रेम दाखवलं. आम्ही खरंच मनापासून तुमचे खूप धन्यवाद मानतो. आणि आज आम्ही आमच्या नाटकातून या समाजातली सत्यस्थिती कॉमेडी वे मध्ये दाखवायचा प्रयत्न केलाय. असंच आवडत राहिलं तर असंच लोकांना सांगत राहा आमच्या गल्लीबद्दल. आणि या वर्षीपासून पुढं आम्ही दरवर्षी नवीन नवीन नाटकांचा कॉमेडी वे मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आल्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या शंभूराज मित्रमंडळाकडून धन्यवाद.